नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत भोगी हा सण कधी आलेला आहे आणि भोगी सणाचे महत्त्व काय आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी साजरा केला जातो. यावर्षी दोन हजार सव्वीसमध्ये तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस मंगळवार या दिवशी भोगी आलेली आहे. भोगी हा सण शेतीत आलेल्या नवीन धान्याबद्दल आणि समृद्धीसाठी निसर्गाचे आभार मानण्याचा दिवस आहे. हा सण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी इंद्रदेवाची पूजा केली जाते आणि भरपूर पीक मिळाल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते जाते. या सणाला भोग दिला जातो, म्हणजेच देवाला नैवेद्य अर्पण केला जातो. भोगी हा थंडीच्या दिवसातील सण आहे. या काळात शरीराला जास्त उष्णता आणि ऊर्जा देणाऱ्या पदार्थांचे सेवन करणे आवश्यक असते. भोगीच्या दिवशी खास तिळाची भाकरी आणि मिश्र भाजी म्हणजेच भोगीची भाजी बनवली जाते. हे पदार्थ उष्ण, पौष्टिक आणि स्निग्ध असल्याने थंडीचा सामना करण्यास मदत करतात. भोगीची भाजी ही या सणाची ओळख आहे. या भाजीत या काळात शेतीत सहज उपलब्ध होणाऱ्या सर्व भाज्यांचा समावेश असतो, जसे की वांग, गाजर, पावटे, बोरे, तसेच शेंगदाणे, तिळकूट, घेवडा या भाज्या मिक्स प्रमाणात बनवल्या जातात. आणि ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत जी तीळ लावून भाजलेली असते अशासोबत खाल्ली जाते. भोगीचा दिवस हा शरीराला उष्णता देऊन आणि पौष्टिक आहार घेऊन संक्रांतीच्या मुख्य सणाची तयारी करण्याचा दिवस आहे. भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान कर स्नान करावे आणि पाण्यात थोडे तीळ टाकण्याची प्रथा आहे. नेहमीप्रमाणे देवपूजा करून घरात सुखसमृद्धी नांदण्यासाठी प्रार्थना केली जाते आणि गरजू लोकांना धान्य किंवा वस्तूंचे दान केले जाते. भोगीच्या दिवशी संपूर्ण कुटुंबाने एकत्र बसून उत्साहाने आणि आनंदाने भोगीची भाजी आणि भा बाजरीची भाकरी खाल्ली जाते. यातून कौटुंबिक एकता आणि प्रेम वाढते. आपण या या व्हिडिओमध्ये भोगी सणाची माहिती बघितलेली आहे. तो सण का साजरा केला जातो याची देखील माहिती आपण सविस्तर बघितली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Nitybhakti या चॅनलला सबस्क्राईब करा.